You're watching Ahmednagar City Channel.
झेंडीगेट अहिल्यानगर येथे कत्तलखान्यावर छापा टाकून 8,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त, 3 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. राकेश ओला पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार 12 डिसेंबर रोजी पथक अहिल्यानगर शहरामध्ये अवैध धंद्यांची माहिती घेत असताना मिळालेल्या माहितीच्या आधारे फैजान इद्रिस कुरेशी आणि इतर इसमांनी बाबा बंगाली चौकीजवळील सरकारी शौचालयाच्या शेजारी एका पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश जातीचे जिवंत जनावरे कत्तल करण्यासाठी डांबून ठेवलेले आहेत अशी माहिती मिळाली. तपास पथकाने मिळालेल्या माहितीवरून पंचांसमक्ष नमूद ठिकाणी खात्री करण्याकरिता जात असताना 3 इसम पळून गेले. पथकाने पंचांसमक्ष घटना ठिकाणी पत्र्याच्या शेडमध्ये पाहणी केली असता शेडमध्ये गोवंश जातीची जिवंत जनावरे निर्दयतेने बांधून ठेवलेली मिळून आली. आसपासच्या नागरिकांना विचारपूस करून पळून गेलेल्या इसमांचे नाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव फैजान इद्रिस कुरेशी, सुफियान उर्फ गुल्लू इद्रिस कुरेशी, शोहेब अब्दुल रऊफ कुरेशी, सर्व राहणार झेंडी गेट अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. तर घटना ठिकाणावरून 8,10,000 रुपये किमतीच्या 15 गायी, 3 लहान गोवंशीय गोरे असे एकूण 18 जिवंत गोवंशीय जनावरे मिळून आल्याने ताब्यात घेण्यात आले. तर नमूद 3 फरार आरोपींविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला असून पुढील तपास कोतवाली पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई राकेश ओला पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, अमोल भारती उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर उपविभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.